तर पहिल्यांदा मी एका मालिकेत असं एक प्रमाण मराठी बोलणारं कॅरेक्टर आहे माझं आणि त्यात ते भूत आहे. दुसऱ्या तिकळीवर म्हणजे जी नली दाखवली तिच्यावर होऊ नयेत यासाठीचा प्रयत्न माझं कॅरेक्टर करत असतं सतत. अंधश्रद्धा निर्मूलनासाठी दाभोळकरांनी आता खूप काम केलं आणि त्यांचा जीव घेण्यात आला, त्यांच्यावर गोळ्या झाडल्या गेल्या. ही आपल्यासाठी खूप सॅड गोष्ट आहे. छे छे, असं काही होत नाही. <laughs> एकतर तू म्हणतीयस गोड भूत वगैरे, मला घाबरतात सेटवर लोक. हॅलो, नमस्कार, मी पूजा ठोंबरे. आत्ता मी इथे तिकळी या माझ्या नवीन सिरियलच्या प्रमोशनसाठी आली आहे, जी सन मराठीवर येणार आहे 1 जुलैपासून सोमवार ते शनिवार रात्री 10 वाजता फक्त सन मराठीवर. <laughs> तर नक्की आमची मालिका बघा. आम्ही खूप एक्सायटेड आहोत की तुम्हाला ही कशी आवडणार आहे, काय तुमच्या प्रतिसादासाठी खूप एक्सायटेड आहोत, वाट बघतोय प्रतिसादाची. आणि हॉरर सिरियल असल्यामुळे अजून मजा आहे, तुम्हाला बघताना पण मजा येईल असं मला नक्कीच वाटतंय. आणि या सिरियलमध्ये मी भूत आहे, त्याच्यामुळे तुम्ही बघा आता काय मजा असणार आहे पुढे. आता प्रश्न विचार. अरे मजेशीर चालली अगं, आमचं शूटिंग छान चाललंय, आमचं शूटिंगचं ठिकाण खूप सुंदर आहे, आमचा सेट खूप छान आहे आणि मजा येते मला वेगवेगळ्या जॉनरचे किंवा वेगवेगळ्या प्रकारची पात्र साकारताना अर्थात सगळ्यांनाच खूप, सगळ्याच ऍक्टर म्हणून सगळ्यांनाच खूप मजा येत असते, तशी मला पण येते. जसं मी मागच्या इंटरव्ह्यूजमध्ये पण म्हणाले की पहिल्यांदा मी माझं एखादं पात्र हे प्रमाण मराठी भाषेत बोलतंय. म्हणजे जसं ॲना जरी होती तरी ॲना ख्रिश्चन होती, तिचा हेल वेगळा होता. त्याच्यानंतरची जी मी पात्र केली, एक पात्र मराठवाडी होतं, एक आदिवासी भागातली ती बाई होती, तर तिची बोलायची पद्धत वेगळी होती. तर पहिल्यांदा मी एका मालिकेत असं एक प्रमाण मराठी बोलणारं कॅरेक्टर आहे माझं आणि त्यात ते भूत आहे आणि चांगलं भूत आहे जी दुसऱ्या तिकळीला ती मदत करणार आहे. सो तिकळी हा जो विषय आहे सिरियलचा, तिकळीचा अर्थ आहे दोन भावानंतर झालेली, तीन भावानंतर झालेली जी मुलगी असते तिला अपशकुनी मानलं जायचं. ही एक अंधश्रद्धा आहे, हा एक समज आहे. तर या सिरियलच्या माध्यमातून, या जॉनरच्या माध्यमातून एक प्रयत्न आहे की अंधश्रद्धा दूर व्हावी. अशा वेगवेगळ्या अंधश्रद्धा असतात. मला सन मराठीचे आभार मानायचं वाटतात की अशा प्रकारच्या जॉनरमधून हा मेसेज पोचला पाहिजे किंवा अशी अंधश्रद्धा बाळगू नये हा एक छोटासा प्रयत्न त्यांनी आमच्याद्वारे केलेला आहे. तर ते मला त्यांचं फारच कौतुक वाटतं, कारण खूप एकतर सगळे आत्ता म्हणतायत की खूप वेगळं वाटतंय, वेगळं वाटतं, वेगळं त्यासाठीच वाटतंय की सन मराठीने तेवढं धाडस केलंय की अशा प्रकारचं कॉन्टेंट आपण दाखवणार आहोत आपल्या चॅनलवर टेली सिरियल या माध्यमातून. सो हां, सगळीच मजा आहे. <laughs> नाही, मला नव्हतं माहिती, कारण ही अंधश्रद्धा हे सगळं कोकणातलं आहे. तर जेव्हा समजून सांगितलं की हे काय आहे, कसं आहे, हे याचा खूप परिणाम झालेला आहे बऱ्याच मुलींवर, तर मग तेव्हा त्याची ग्रॅव्हिटी कळली की याचं काय, यावर का आपण सिरियल करण्याचा निर्णय घेतला. आणि ते तर मला आणि सगळ्याच भागांमध्ये असे वेगवेगळे गैरसमज, अंधश्रद्धा असतात बघ. मराठवाडा असू दे, विदर्भ असू दे, सगळीकडे. जशी ही अंधश्रद्धा, ही समज कोकणातली आहे. तर विषय खूप इंटरेस्टिंग आहे. का करतोय, म्हणजे हा हॉरर विषय का करतोय याचं कारण हे खूप इंटरेस्टिंग आहे. मी तिकळी हे कॅरेक्टर्स यात साकारते, जे भूत आहे, जिच्यावर खूप अत्याचार ऑलरेडी झालेले आहेत. सो माझ्या कॅरेक्टरवर जे अत्याचार झाले ते दुसऱ्या तिकळीवर, म्हणजे जी नली दाखवली तिच्यावर होऊ नयेत यासाठीचा प्रयत्न माझं कॅरेक्टर करत असतं सतत. असा तो एक साधा तो विषय आहे त्या तिकळीचा. नाही, जाणून घ्यायचं म्हणजे काय अगं, आपल्या आजूबाजूला सतत इतक्या काही अशा डिस्टर्ब करणाऱ्या गोष्टी घडतच असतात. त्याच्यामुळे अरे आता अशा विषयाच्या संदर्भात काय चाललंय यासाठी वेगळं बघायची गरज नाही आपल्याला खरं आता. सॅडली ते खूप असे विषय आपल्या बाजूला सुरू असतात, त्याच्यामुळे त्याची ग्रॅव्हिटी आणि ते असे विषय किंवा असे असे समज या अंधश्रद्धा लोकांमध्ये असू नयेत, ते नसलेच पाहिजेत. त्यांनी त्यांचं त्यांचं स्वतःचं आणि त्यांच्या आजूबाजूच्या लोकांचं आयुष्य सुखी होणार आहे हा विचार एक पाहिजे. नका बाळगू अंधश्रद्धा कसल्याच प्रकारच्या, त्यांनी काहीही होणार नाहीये. तुमचा वेळ जातोय, तुमचं आयुष्य खराब होतंय, तुमच्या आजूबाजूच्या लोकांचं आयुष्य खराब होतंय. ती अंधश्रद्धा छोट्या गोष्टीबद्दल का असेना, पण त्याचा इम्पॅक्ट खूप मोठा पडतो समाज म्हणून, आजूबाजूच्या लोकांवर, घरच्या लोकांवर. तर हा वेगळं काही बघायची गरजच नाही. हो, नाही, मी आता जे बोलले ते पूजा म्हणूनच बोलले की त्याचा त्रास होतोच. जसं की अंधश्रद्धा निर्मूलनासाठी दाभोळकरांनी आता खूप काम केलं आणि त्यांचा जीव घेण्यात आला, त्यांना त्यांच्यावर गोळ्या झाडल्या गेल्या. ही आपल्यासाठी खूप सॅड गोष्ट आहे. त्या दाभोळकरांचं काम हे खूप मोठं आहे. सो अशी कामं करणारी लोक आपल्याकडे मारली जातात. हे तर म्हणजे याच्याबद्दल काय वाटणार अगं? हे वाईटच आहे, याच्याबद्दल खूप दुःख वाटतं या सगळ्या गोष्टींबद्दल. त्यांच्या इतकं काम मी मोठं नाही करू शकणार, पण ॲटलिस्ट माझ्या घरच्यांपर्यंत, माझ्या आजूबाजूच्या मित्रमैत्रिणींमध्ये की अशा प्रकारचे काही विचार असतील तर त्यांना समजून सांगणं, त्यांना लॉजिकली, त्यांना फॅक्ट समोर ठेवून गोष्टी समजून सांगणं हे माझं काम आहे असं मला वाटतं. मी फोर्सफुली त्यांना काही करू शकत नाही. कुठल्याही गोष्टी मानणं न मानणं हा त्यांचा पर्सनल चॉईस आहे, पण ते त्यांच्यासाठी हानिकारक असेल तर मला ते कन्स्ट्रक्टिव्हली, कामली, शांततेत मला ते त्यांच्यासमोर मांडणं हे माझं कर्तव्य आहे असं मला वाटतं. तो एक छोटासा माझा प्रयत्न असतोच. नाही, गोदावरी ना ती फार गोड आहे.
बघ ना, म्हणजे आता दुसऱ्या तिकळीला मदत करायची आहे म्हणून ती भूत म्हणून ती मदत करतीये, तर म्हणजे ही चांगलं भूत आहे हे. त्याच्यामुळे अशी एक चांगलं भूत मी यात. हो, पण या भूताची भीती तुम्हाला वाटणार आहे हे मी तुम्हाला सांगते, कारण तो प्रयत्न आहे माझा. <laughs> तर हा, ती सतत पुढे जाऊन वेगवेगळ्या छटा या पात्राच्या दिसणार आहेत. त्या काय आहेत ते तुम्हाला सिरियल बघावे लागेल त्यासाठी कंटिन्यू. पण हा इंटरेस्टिंग आहे, कारण हॉरर असल्यामुळे VFXचा वापर आहे. भूताच्या एंट्रीला, माझ्या एंट्रीला मी वेगळी दिसणार आहे जरा VFXचा वापर करू वगैरे, तर ते बघायला पण खूप मजा येणार आहे. फक्त सीन वाईज बघायला नाही तर ते व्हिज्युअली बघायला पण खूप मजा येणार आहे. तर मला वाटतं तुम्ही नक्कीच बघा. नाही, हे बघ, काय घरचे तर काय, माझं आपल्या मुलाचं मुलीचं कौतुक घरच्यांना असतं. त्याच्यामुळे माझे घरचे, माझी आई तर असं छान वेगळं वाटतंय असं प्रत्येक कामाला म्हणते. तिला आवडतं मला असं वेगवेगळ्या कामांमध्ये बघायला. आणि प्रोमो खरंच उत्तम झालेले आहेत, शूट उत्तम केलेलं आहे, त्याच्यामुळे रिस्पॉन्स खूप चांगला आहे. सोशल मीडियावर रिस्पॉन्स खूप चांगला आहे. वेगवेगळे तुम्ही खूप त्याला प्रमोट केलं आहे वेगवेगळ्या पेजेसनी, वेगवेगळ्या न्यूज चॅनल्सनी. त्याच्यामुळे ते बघून तो रिस्पॉन्स खूप ओव्हरवेल्मिंग आमच्यासाठी ठरला आणि मजा आली. छे छे, असं काही होत नाही. <laughs> एकतर तू म्हणतीयस गोड भूत वगैरे, मला घाबरतात सेटवर लोक. तर असे असे छोटे मोठे किस्से, छोटे मोठे प्रँक्स वगैरे असे सेटवर होत राहतात. त्याच्यामुळे एकदा आम्ही कोल्हापुरात शूट करतो तर आमचं वातावरण खूप मस्त आहे, झाडी आहेत आजूबाजूला आणि चित्रनगरीत शूटिंग असल्यामुळे त्याचं जरा टेकडीवर आहे, खूप वारं आहे. आता पावसात तर वातावरण खूप चांगलं झालं आहे. तर हा झोन हॉररसाठी ऍक्च्युली खूप करेक्ट आहे. आता नॅचरल हवा येते. एकतर माझं जे जे सीन्स असतात त्याला ब्लोअर देतात, खूप वारं, केस उडले पाहिजेत वगैरे वगैरे. तर हा झोन सतत असतो. सो आत्ता असं नॅचरल वारं येतंय तिकडे, खूप वेगळं वारं द्यायची गरज नाही वगैरे. हा झोन असल्यामुळे असं मला माझ्या स्वतःवर मला काही अफेक्ट होत नाही असं काही की आपण हॉरर करतोय तर मला वगैरे भीती वाटते. मला भीती सहसा वाटत नाही कशाची. अंधाराची लहानपणी वाटायची, पण आता ती कमी झाली आहे. त्यामुळे हा <laughs> मी तर पहिल्यांदा करते अगं आउटडोअर, त्याच्यामुळे मला कोल्हापूर शहर खूप आवडतं आधीपासून. आणि मी जेव्हा ऐकलं कोल्हापुरात होणार आहे तर मला फार छान वाटलं. एक तर तिकडचं जेवण, तांबडा पांढरा रस्सा आम्ही हा सुट्टी मिळाली की आम्ही खायला जातो. त्याच्यामुळे कोल्हापूर एक्सप्लोअर करतोय आता, कोल्हापूरच्या आजूबाजूला, कोल्हापूरमधल्या वेगवेगळ्या जागा. सो खूपच मजा येते. बॉन्डिंग म्हणजे आम्ही सगळे एकाच अपार्टमेंटमध्ये, एक 5 मजली बिल्डिंग आहे, तिथे आम्ही राहतो. सो ज्यांचं शूट नसेल तेव्हा मग कोणीतरी, मग आम्ही वाचन करतो मध्ये मध्ये तिथे, कोल्हापूर फिरायला जातो, कोल्हापूरच्या आजूबाजूला, असं काहीतरी आम्ही मध्ये मध्ये करत असतो. त्याच्यामुळे एक मैत्री, बॉन्डिंग, कारण मी स्वतः पहिल्यांदा काम करते या सगळ्यांसोबत, त्याच्यामुळे एक छान मैत्री आता होत चालली आहे हळूहळू. <laughs> प्रेक्षक हो, जाता जाता एवढंच सांगेन, नक्की बघा, <laughs> तुम्हाला आवडेल. इंटरेस्टिंग गोष्ट आहे सिरियलची आणि तुम्हाला बघायला पण खूप आवडेल. तर सोमवार ते शनिवार रात्री 10 वाजता तिकळी ही सिरियल तुम्ही नक्की बघा, फक्त सन मराठीवर.